स्वीकृत सदस्यांच्या नियुक्तीचा दुसरा विषय आहे. नगर परिषद नामनिर्देशन सदस्यांच्या नियुक्तीसाठी या ठिकाणी पाठवलेला आहे. आपण तो ओपन केलेला आहे सभागृहासमोर. यानुसार
उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत सदस्यांची निवड करण्यात आली. या संदर्भात सविस्तर.
नमस्कार. सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा. आज नगर परिषदेची पहिली सर्वसाधारण सभा होती. या सभेच्या अध्यक्षस्थानी माननीय नगराध्यक्षा होत्या. त्यांच्या अध्यक्षतेखाली सभा बोलवण्यात आली होती. आजच्या सभेमध्ये सर्वप्रथम उपाध्यक्षाची निवड करण्यात आली. त्यासाठी जे नामनिर्देशन फॉर्म आलेले होते त्यांचं सर्वप्रथम सभेपुढे वाचन करून दाखवण्यात आलं. त्यानुसार मग माघारी घेण्यासाठी 15 मिनिटाचा वेळ देण्यात आला आणि मग या रीतसर वेळेनुसार जे नामनिर्देशन आलेलं होतं, श्री पंकज सुरेश बोरोले यांचं नामनिर्देशन वैध असल्याने आणि एकच असल्याने त्यांची उपाध्यक्षपदी म्हणून निवड म्हणून जाहीर करण्यात आली. त्यानंतर नामनिर्देशित सदस्यांच्या नियुक्तीसंदर्भात माननीय प्रांत अधिकारी अमळनेर यांनी शिफारसपत्र दिलेले होते. त्या सदर शिफारशीनुसार या नगर परिषदेकरता एकूण 3 सदस्यांची नियुक्ती होणे अपेक्षित होते आणि 3च वैध अर्ज प्राप्त झालेले असल्याने व सदरचे अर्ज हे पक्ष आघाड्यांच्या तौलिक बळानुसार असल्याने श्री हनीफ मोहम्मद सत्तार तसंच श्री दीपक पटेल यांची शिवसेना व आघाडी यांच्याकडून नियुक्ती करण्यात आली नामनिर्देशन सदस्य म्हणून. आणि त्याचप्रमाणे श्री तिलकचंद शहा यांची भाजप व राष्ट्रवादी या आघाडीतर्फे नामनिर्देशित सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली.